तर मित्रांनो, आज स्पेशल व्हिडिओ तुमच्यासाठी मी घेऊन येतोय. तर आपण चाललोय कलिंगडाची ड्रीप आणि त्याचं जे मल्चिंग पेपर असतो का नाही ते गोळा करायला. तर जाता जाता एक आंब्याचं झाड आहे मोठं असं, आणि आंब्याचा आंब आहेत. तर हे आंब आहेत हापूस आंब. आता या हापूस आंबा काय जास्त आंबट नसतो, त्यातला एक मोठा बघून मी घेणार आहे. ओके, मोठा बघून आंबा घेतलाय आपण हा आंबा. तर आता ह्या चिरणार आहे आपण, अगोदर आंबा खाणार आहे. आणि हे हे आंबा दावा व्यवस्थित बघा कसं काय आंबा. तर हापूस आंबा असल्यामुळे ना एकदम व्यवस्थित आहे, म्हणजे जास्त आंबट नसतो. मी मागच्या वेळेस बी खाल्लाय, एक नंबर आंबा आहे. थोडा आहे आंबट, पण ह्या आंब्याचा आनंद खाण्याचा म्हणजे वेगळाच. आता ह्यो आंबा मी खातोय हे पाहून मित्रांनो कोणाकोणाला आंबा खाऊशी वाटलाय आणि कमेंटमध्ये सांगा. आणि चला आपण जाऊया आता कलिंगडाची ड्रीप गोळा करायला. म्हणजे थोड्या टायमाने मेंढरं यायच्यात. आता मेंढरं सावलीला बसली होती, गेली हालून. आता आम्ही जाणार आहे ड्रीप गोळा करायला. कच्च्या कैरीची अशी ती फोड, आता लय लय लागती या गोड. कच्च्या कैरीची अशी ती फोड, आता लय लय लागती या गोड. तर मित्रांनो आपण आलोय कलिंगडाच्या वावरात बरं का. तर सुंदर अशी आपल्या लिंबाची सावली आहे. हो का, ह्यो लिंब आहे, फुलवरा एकदम जोरात आले नवी, त्याला पालवी फुटली. म्हणजे आता पाडव्याची पालवी म्हणते तर चैतीची पालवी, तशी ही पालवी फुटली बघा मित्रांनो आपल्या ह्या लिंबाच्या झाडाला. तर सुंदर अशी एकदम उन्हात सावली, म्हणजे किती म्हणजे भयंकर ऊन आहे मित्रांनो आता. आणि ह्या उन्हात असे एका लिंबाची सावली खाली आता हे कलिंगडाचं मोठं रान आहे, जवळजवळ दोन तीन एकराचं रान आहे, पलीकडं दिसतंय ते, आणि इकडं एवढं. तर ह्याच्यात फळं भरपूर फळं इथं, हो का, अशी फळं इथं. आणि ह्या सावली खालची जे आहेत ना एक नंबर फळं इथं. तर आपण थोडंसं आता जरा आलोच आहे आता. हो का, एक दोन तीन आणि चार साऱ्या राहिलेत आहे फक्त. हे मलचन गोळा करायचे आणि बाकीचं सगळं मलचन गोळा केलं. तर मलचन गोळा करायच्यात हे चार साऱ्या आणि मेंढरं बोलवायच्यात. तर आता जरा कलिंगड खातो बरं का. चांगलं कलिंगड बघून घेसत तरी एक हो, सगळी चांगलीच आहेत सावली खालची.
चांगलं आहे.
दर चाकू हो माझ्याकडे.
गडी म्हणते तर बसलंय कलिंगड खात.
नाही म्हणायचं व्यवस्थित का भाऊ, पिकलाय का?
सेवा लाल भडकच आहे.
चांगले आहे ना? बरं असू दे. चल जमा पडल फसट. ओके, लागा लागा लागा. काय रे कलिंगड कसलं जबर आहे हा.
कसली इथं.
तर सुंदर असे एक दोन तीन कलिंगड चांगली बघून फोडली ते आणि ह्याचा एकदम असा मधला मधला गाभा काढायचा आहे आणि खायचं आहे. तर आता आपल्या म्हणजे ह्या कलिंगडाचे मालक शेतकरी बी आल्यात, त्यांना बी आता थोडंसं आपण टेस्ट म्हणून देऊ. पण तिथं काय खाऊन खाऊन कंटाळीच असतील का हो. अय्यो, आताच पडलो होतो. जरा काका
गरम असेल ते आता.
नाही गरम आहे, झाडा खालचं आहे ना.
जाड घालते काय?
हा ओके, लय एक नंबर. ह्यातली चांगली चांगली का नाही हो नेली बाजारात? हा
कोण टाइमच नाही भेटत न्यायला.
न्यायचं ना हो, चांगली निघला.
गायांना खायला टाक ना. खालचं टाक, खालचं.
उरक तर पटापटा.
एक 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 बाजू उपटायची.
ते याला मुळे त्रास करतोय नाही तर काय त्याला. वरच्या वरच्या साईडने धरून खाली व माती खाली पाड घे. जमतोय राव, जमल पण लय टाइम लागेल त्याला. पाणी आहे काय तर? बर बर.
तुम्हाला मालकांचा पैसे दहा दस रुपये, दहा रुपये, दहा रुपये, दहा रुपये,
किती रुपये?
दहा रुपये, दहा रुपये, दहा रुपये काय आतले घे आपल्या आत- आतले दहा बाय घ्या.
प
दहा रुपये, दहा रुपये, हे पाच रुपयाला,
कोणचं पाच रुपयाला?
हे पाच रुपये.
अरे अरे अरे, मग पाच रुपये.
अरे म्हणलं या शनी ध्यान देणार आपण जर माघारा गेलो तर ह्याचा जागा दोराला.
आय त्याला जा की इचरा, हे ज्वारीचं असलं तर म्हणा घेत बसतो बाबा इथं. ही वेगळीच आहे.
अ पाहुणे,
त्याचा मोबाईल चालला.
तुम्ही बिराडीला बा.
पाण्याची एक खाप आणली म्हणलं आता.
होय. अ पाहुणे, टमाटर तुमच्या वाला खाल्ला कुठं?
त्या का बघा बरं, मी म्हंटल काय
बर बर बर.
हे नाही म्हण तू टेस्ट.
चालतंय, कांच्या रानात बसायचं ते इतरायला.
ती दिवशी मला तिथं हिरी वालता ते दुसराच होता.
हा ना? हा.
आणि होय, पोरांनी सांगितलंय मागाशी, मी सांगतोय म्हाताऱ्याला तर म्हातारं कसं दम काढीना.
मागतोय आम्हाला.
काय खावायचं काय ना. आता पोर म्हणलं मी सांगितलं तर का बाबा हे तशी आम्ही होय पाहुणं येड जाऊया बकरी पिकात असल्या पण रट पोटभर खायची का?
हे कलीकडे काय झाली, लाल लाल आतला आतला गाबा खाल्ला, थोडी पांढरी निघायला लागली.
ते फुटलंय ते खात फेकून दे.
तेव्हा हे काय असं कलिंगड चांगली चांगली खाल्ली. बाकी आता शिडीला हे कापून टाकायची, सुकल्या शेळ्या खाता तांबडे तांबाटी तिथे बोन तिथे चारा सांगता इकडे कापून घेऊन म्हणा.
ते फुटलंय ते नाही काय अडचण.
त्या असं फुटून तुला मी देतो शेराला, शेराला बारीक खाते तो आणि इकडे
<laughs>
खातंय खात खातंय खात
सांगता लय रगील का ह्यो
ओके सांगता.
दे इकडे सांगता.
अरे खातंय ना का?
अरे आण लय रगीलपणा करतोय लागतो, शिळी खायला नाही का
अरे खातंय ते फुटलंय सगळं.
अरे आणखी सांगता जय
आण चाल मी करून देतो, करू नको सांगता.
रगी लावानी करतोय.
हा पाय तर शेण्या पाण्याने सांगता लय दप
हा पाय या.
शे खाती ह्यो का बा खात नाही तो शिर रेड्या
अयो
दे रे बाबा जे कधी काढ अशाचा सांगता ऐकतोय तुझा.
काय या रेड्या मग इकडे
त्या बा.
ए हर अरे.
तांबाटी रे आपली कलिंगडाचा लय माल भारी गोळमाट कलिंगड फडची फड चारा घेतला या गो म्हणते कलिंगड तोडा खा काय खायच्या.
नाही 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 हे कलिंगड खातो मावशी नाही जाऊन.
आता राहिला कलिंगड का पाहिजे शेळ्या खाती तर क कलिंगडाचा फ फड बाबा म्हणला माझी मंचिरी गोळा करू लागा, थोडी मदत करू लागा. बाय येतात सात आठ आणि त्या बायांच्या तर दोन अडीच एकर कलिंगडाचे सत्तानं दाना गेलता मंचिर गोळा करायला. आणि मंचिर गोळा केली, दानाला फोन केला, म्हणलं दाना दोन चार कलिंगड घेऊन ये. त्यातली एक दोन लाल निघली चांगली, न एक दोन तिच्या मला पांढरी निघली कवळी असती रे. तेव्हा ते शेळ्याला कापून टाकतोय. चाकू बिकू सगळं आमच्या संघ असते तर प्रत्येक गड्याला चाकू इथं. काल राशीन मधनं आणलं चाळीस चाळीस रुपये एक चाकू, प्रत्येक गड्याच्या कमरेला चाकू असते.
<laughs>
असं आपलं चाकू कलिंगड कापायचं, खरबूज कापायचं, कुठं काय आंबा चिकू काही कापायचं, येळबण असते आपलं चाकू हत्यार असावं संघ.
आंबा चिकू
अशा हिशोबाने चाकू आपलं असते काही कापायचं.
कलिंगडे कापायला. <laughs>
आता आंबा होतील चारशे चालू आणि महिन्या पंधराशे आंबा एकदा झालं चालू की मग काय शिकार पाड हे का आंबा खायचं. आता आता खरबूज आणि कलिंगड आम्ही लय खरबूज ती तसली कलिंगडालाच खरबूज आहे कुणी म्हणते काय आपलं टरबूज म्हणते ते. तर कलिंगड खरबूज आणि चिकू अरे का लय खाल्लं का मागल ते आपण खरं सांगता. हा बघत गेला घरी आता येईल कवा येतो कोणा आणि कलिंगड.
खाऊन जाऊ. मग म्हणलं दे तिला का मग ते काय ते दिलं. आणि मग ते पुन्हा आणि तिकडे एक फळ आहे आमच्या वर लागून तिथे त्या लिंबुनीच्या वर लागून. मग तेव्हा ते म्हणला आमचा त्यांच्या भावा भावाचा विचार झाला, म्हणला ही बी चारायची. मी म्हणलं चरून खाऊ दे.
काय उन्हाने दोनच जात.
आपा काय करतो रे?
अरे काठी काढली गावली या शेजारी.
कुठं गावली?
म्हणजे काठ्याला खण गोळायची.
खरं नाही का राहिला, एकच नंबर काठी गावल्या.
अरे काय गावली बाई सतीसला करतो ना पा बदा बदा म्हणजे त्या उपटी
<laughs> काय जाड काठी आहे, सत्तर मारू नये.
पोकाळ पोकाळ आहे बरं. हा
फोटो घ्या चांगला.
मग विशेष नाही.
अरे
<laughs>
कसं काय बाबा, तुमचं नाव काय?
मालकाचा घ्या मालक तसं काय का नाटक करू त्या का तिथं गाडी नाव विचार.
नाही नाही नाटक नाही राव.
तुमचं नाव काय हो बाबा?
माझं बाळू बाळू खंडू पवार.
बाळू खंडू पवार होय.
हा,
तुम्हाला तालुका जिल्हा कोणचा इथं?
हे तर कर्जत तालुका आहे, जिल्हा नगर आहे.
होय. तर मित्रांनो हो का आपली जी मेंढर थांबली तर हो का या भाऊंच्या रानात थांबली तर मित्रांनो यांची पात आहे. तर यांच्या पातीच्या रानात आपण मेंढर बसवली तर आता दोन दिवस झालं यांची पातीचं रान चारतोय आपण. तर बाबा दुसरं कुठं असलं तर आम्हाला सांगा बरं का नक्की.
बरं बरं सांगू सांग.
हा दरवर्षी येत जायला
हा हा
वळग राहू द्या.
मग काय.
ए बाई जाऊ का मी? होय काका? या का बाई?
पप्पाला जाऊन दे का? हा,
अगं मी मी वाघर देतो की,
बसायचा
जाऊ का?
बस म्हणून
जाऊ का काका? अग बसून कुठलं जमतंय बाळा, मला जावं लागेल, वाघर द्यावं लागेल. जाऊ का?
चिया पिऊन जा म्हणून.
चहा पिऊन जाऊ होय.
हो,
जातो की आता.
नाही चिया पिऊन जा म्हणून. माझ्या मम्मीने चिया केलाय म्हणून. कुणाच्या कुणाच्या मम्मीने केलाय? तुझ्या का? होय होय. आका आका पालता होईन ना. किती पोर खुडीली आहे.
गाळ गाळ चल गाळ
कोरा देऊ का?
नऊ दूध होत की व्हायचं.
ची कांडी हे कुकूची कांडी, हरणीची कांडी, कुकूची कांडी, हा हा कुकूची कांडी, हरणीची कांडी, कुकूची कांडी. हा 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 दबा दम उभी राहा.
गार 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 करा गार.
<laughs> घार घुर्रा कुकूची कांडी है. अरे का ए
हा आता कुकूची कांडी करा, कुकूची कांडी.
हा आता कुकूची कांडी उठ. चल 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 कुकू. हा अरे वा हे का पूर. हा दबा कुकूची कांडी, हरणीची कांडी, कुकूची कांडी. हा बस का कुकू तू.
काय केलं का बाय? कुकू कुकू खेळली होय.
हो कुकू
काय खेळली?
कुकू.
कुकूची कांडी बनभर.
तर मित्रांनो अशा प्रकारे आपला आजचा व्हिडिओ इथंच मी संपन्न करतोय. तर अनुबाईच्या चाललीत आहे भाकरी आणि संध्याकाळची आकूबाईची न म्हणजे त्या आजी नातीची चालली त्यांची खेळणं. तर आता खेळणं झालं आणि इकडं माच पीठ मागाय गेली आका भाकरी करायला.
अन किती करायचे आता? पाच चार करायचे होय.
कित
कुणाला? तुला करायचे होय.
कित करबर भाकरी कशी करते बघू दाव मला. हा उंडा मळला, आता कसं करायचं,
बाबाला का पप्पाला भाकर करते?
काय करायचं त्याचं काका? होय अयो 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 बेव वाटते मला.
बाबाला बाबाला बेव दाखव.
बाबाला बाबाला दाव, बाबाला बेव. अरे मला बेव वाटते. अयो बाबाला दाव बर, बाबाला बेव दाव, बाबाला दाव बर.
बघ बा इकडं बघू. अयू अयू अयू. आणि म्हणा भाकरी किती केल्या इतर बाबाला म्हणा किती केल्या इतर मम्मीला
झालं ते मनाला आलं.
अरे अरे पीठच खाल्ले.
तर बंद.
झाल्या भाकरी तोंडात.